माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूर तालुक्यासह चाकूर, उदगीर, देवणी तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधवांशी साधला संवाद. नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याच्या दिल्या प्रशासनास सूचना. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे प्रतोद आमदार अमित विलासराव देशमुख यांनी रविवारी 21 सप्टेंबर रोजी लातूर तालुक्यासह चाकूर, उदगीर, देवणी तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त गावांची पाहणी प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या समेत केली. या पाहणी दौऱ्यात सर्वप्रथम माजी आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूर तालुक्यातील कासारखेडा या ठिकाणी अतिवृष्टीने नुकसान झालेले शेतकरी नजीर शेख यांच्या शेतात जाऊन सोयाबीन पिकांची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांशी साधला संवाद आणि संबंधित अधिकारी कर्मचारी यांना तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. यावेळी लातूरचे तहसीलदार सौदागर तांदळे, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्याम गोडभरले, लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके, विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अशोक काळे, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सचिव समद पटेल, 21 शुगरचे व्हाईस चेअरमन विजय देशमुख, लातूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुभाष घोडके, लातूर कृषी अधिकारी सूर्यकांत लोखंडे, सहाय्यक कृषी अधिकारी विशाल झांबरे, तलाठी स्वप्नील बेंबडे, लातूर जिल्हा परिषदेचे शाखा अभियंता क्षितिज खरोळकर, ग्रामपंचायत अधिकारी SG Dhoble, Tatyasaheb Deshmukh, Chandrakant Shinde, Raghunath Shinde, Subhash Mane, Anil Shinde ग्रामस्थ उपस्थित होते. यानंतर चाकूर तालुक्यातील नळगाव या गावास भेट देऊन नळगाव येथील शेतकरी वाघंबर वेळापुरे यांच्या शेतात जाऊन अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतातील सोयाबीन आणि ऊस पिकाची पाहणी केली. पाहणीनंतर शेतकऱ्यांशी संवाद साधत धीर दिला. दरम्यान माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्याशी संवाद साधताना शेतकऱ्यांनी त्यांना शासनाकडून मिळणारी सध्याची आर्थिक अतिवृष्टी मदत अतिशय तुटपुंजी असल्याचे सांगत सदरची शासन मदत वाढवण्याची मागणी शासन दरबारी आपण लावून धरावी अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी नायब तहसीलदार दिगंबर स्वामी, चाकूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विलास पाटील, चंद्रकांत मध्ये, अनिल चव्हाण, तालुका कृषी अधिकारी S Khandade, मंडळ कृषी अधिकारी पाटील, कृषी पर्यवेक्षक विजय व्यंजने, मंडळ अधिकारी माया यमले, कृषी सहाय्यक RD स्वामी, सलीम तांबोळी, तसेच नळेगाव ग्रामपंचायतचे सरपंच सूर्यकांत चव्हाण, निलेश देशमुख, महेश नागलगावे, सुदर्शन बिराजदार यांच्यासह नळेगावचे ग्रामस्थ उपस्थित होते. यानंतर पुढे आमदार अमित देशमुख यांनी उदगीर तालुक्यातील तोंडार येथील अतिवृष्टीने शेती पिकांचे नुकसान झालेले शेतकरी विश्वंभर बोराळे व शिवलिंगप्पा बोराळे यांच्या शेतात जाऊन सोयाबीन पिकांची पाहणी केली आणि संबंधित प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांना नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत अशा सूचना केल्या. तसेच तोंडार व परिसरातील शेतकऱ्यांशी चर्चा देखील केली. यावेळी नायब तहसीलदार ज्ञानोबा मोरे, लातूर उदगीर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कल्याण पाटील, तलाठी MS केंद्रे, मंडळाधिकारी कैलास उडते, लातूर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा शीला पाटील, आशिष पाटील, पद्माकर उगेले, शिवाजी बिराजदार आदीसह तोंडार व परिसरातील शेतकरी बांधव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेवटी माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी देवणी तालुक्यातील पंढरपूर या गावी अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेले शेतकरी शरद माधवराव पाटील यांच्या शेतात जाऊन सोयाबीन पिकांची पाहणी केली. तसेच शेतकऱ्यांशी संवाद साधून संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. यावेळी तहसीलदार सोमनाथ वाडकर, लातूर जिल्हा काँग्रेस डॉक्टर सेलचे अध्यक्ष अरविंद भातांबरे, डॉक्टर अरविंद भातांबरे, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक दिलीप पाटील नागराळकर, लातूर जिल्हा परिषद शाखा अभियंता प्रशांत शेटे, देवणी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गोपाळ वराडे, पंढरपूर ग्रामपंचायतचे उपसरपंच राजकुमार हसनाबादे, तलाठी धनराज भंडारे, ग्रामपंचायत अधिकारी पवन बिरादार, प्रवीण सूर्यवंशी, शरद देशमुख, लालबेग युसुफ मंगरुळे, नागेश पाटील, महेश पाटील, राजकुमार हसनापुरे आदीसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पंढरपूर देवणीसह परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri न्यूजसाठी लातूर.
जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. असं नुकसान यापूर्वी क्वचितच आपण अनुभवलं. 100% पिकं ही गेलेली आहेत. सोयाबीन हे 100% हातातून गेलं आहे पीक. आजही अनेक ठिकाणी पिकं पाण्याखाली आहेत, शेंगा कुजलेल्या आहेत, अळीचा प्रादुर्भाव काही ठिकाणी जाणवतो आहे. रानामध्ये अगदी पाहणी करायला सुद्धा जाता येत नाही, एवढं पाणी अजूनही आहे, चिखल आहे. त्यामुळं शासनाकडं ओला दुष्काळ जाहीर करा अशी आम्ही मागणी नोंदवलेली आहे. लवकरात लवकर ओला दुष्काळ ते जाहीर करतील अशी आशा आहे आणि शेतकरी जो संकटात सापडला आहे त्याला तातडीनं मदत करतील अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे नोंदवलेली आहे. शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे करून त्यांना मदत व पुनर्वसन या विभागाअंतर्गत हेक्टरी 50,000 रुपये हे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत अशी मागणी आम्ही केली आहे. मग ते शासनानं आपत्ती व्यवस्थापनातून मदत करावी किंवा मग विमा कंपन्यांनी, शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे, त्यामुळं 100% नुकसान झाल्यानंतर जो विमा त्यांना मिळायला हवा तो विमा कंपन्यांनी विमा आणि त्याच्या रकमा अदा केल्या पाहिजेत. आणि शेतकऱ्यांची ही अडचण दूर होईपर्यंत आणि त्यांना मदत मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही त्यांच्या बरोबर आहोत आणि त्यांना मदत जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत मी, आमचे सगळे सहकारी त्यांच्या मदतीला त्यांच्या खांद्याला खांदा लावून तत्परतेनं.